नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 6चा पहिला आठवडा सुरू आहे. रील स्टार, कलाकार, गायक, इन्फ्लुएन्सर अशी अनेक मंडळी सहभागी झाली आहेत. पहिल्या दिवसापासूनच घरात भांडणे देखील जोर धरत आहे. बिग बॉस मराठीचा माजी विजेता शिव ठाकरेने त्याचा आवडता स्पर्धक कोण आहे याबद्दल मोठा खुलासा केला आहे. अमरावतीचा वाघ अशी ओळख असलेला शिव ठाकरे बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वाचा विजेता आहे. शिवने संपूर्ण सीझन उत्तम खेळ आणि माणुसकीने जिंकला होता. आपल्या स्वभावामुळे प्रेक्षकांच्या मनात घर करून गेला. दरम्यान यंदाच्या सीझनमध्येही एक अमरावतीचा स्पर्धक आहे, तो म्हणजे रोशन भजनकर. रोशन अमरावतीचा बॉडी बिल्डर आहे. त्याचं आयुष्य खूप खडतर परिस्थितीत गेलं. आजही तो हमाली करतो. शिव ठाकरेने इंस्टाग्रामवर रोशनला टॅग करत पाठिंबा दिला आहे. भाऊ आहे आपला असं त्याने कॅप्शन दिला आहे. बिग बॉस विजेता शिव ठाकरेचा आवडता कलाकार हा रोशन भजनकर आहे हे नक्की आहे. या आठवड्यात रोशन भजनकर नॉमिनेट झाला आहे, त्यामुळे शिव ठाकरेने रोशन भजनकरला वोट केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी 6 मधील कोणता स्पर्धक आवडतो हे खाली कमेंट करून नक्की कळवा.